नमस्कार मंडळी माय बोली मराठी न्यूज या आपल्या लाडक्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या व्हिडिओनं तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आजचा व्हिडिओचा नवीन टॉपिक आहे आपण कधी विचार केला आहे का की तुमचं मूत्राशय पूर्ण भरलेलं नसतानाही रात्री दोन तीन वाजता तुम्हाला वारंवार जाग का येते ही एक लहान गोष्ट वाटू शकते पण भारतातील अनेक अनुभवी ज्येष्ठांसाठी या कळत नकळत झालेल्या चुकीमुळे त्यांची शांत झोप रात्रीच्या संघर्षामध्ये बदलली आहे दिवसभराच्या थकव्यानंतर तुम्ही आराम करायच्या आशेने झोपता पण शरीर आराम करू लागताच पुन्हा लघवीला जाण्याची तीव्र इच्छा होते पुन्हा पुन्हा मन थकून जातं पाय जड वाटतात आणि सकाळी एक गरम कप चहा देखील पूर्वीसारखी ताजी तवाने ऊर्जा देत नाही पण एक आशेची बातमी अशी आहे यावर एक चांगला उपाय म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाणी पिण्याचा योग्य मार्ग सांगणार आहे अनुभवी मूत्ररोग तज्ज्ञांनी सांगितलेली रहस्य वापरून तुमच्या रात्री पुन्हा शांत कशा होतील हे मी तुम्हाला सांगणार आहे सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि आता तो तुमच्याकडे किती वाजले आहेत हे सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल कृपया खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या दिवसातील एक छोटासा क्षण देखील माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल पंचावन्न वर्षानंतर भारतातील अनेक ज्येष्ठांना रात्रीच्या झोपेमध्ये हळूहळू एक विचित्र बदल जाणवू लागतो रात्रीच्या जेवणानंतर तुम्हाला शांत झोप लागेल असं वाटून तुम्ही झोपता पण त्याऐवजी दर काही तासांनी तुम्हाला बाथरूमला जाण्याची एक ओळखीची तीव्र इच्छा होते कधी कधी हे फक्त एकदाच होतं पण अनेकदा रात्री दोन तीन वेळा असं घडतं तुम्हाला वाटू शकतं की हे सामान्य आहे फक्त वाढत्या वयाचा एक भाग आहे पण सत्य हे आहे की शरीरात काहीतरी खोलवर घडत आहे आणि एकदा तुम्हाला ते समजले की तुम्हाला आराम मिळू शकतो आपण जसजसे मोठे होतो तसतसे आपलं शरीर रात्रीच्या वेळी वॅस व्हॅसोप्रेसिन नावाचं संप्रेरक म्हणजेच हार्मोन कमी प्रमाणात तयार करतं हे संप्रेरक आपण झोपेत असताना मूत्रपिंडांना मूत्र उत्पादन कमी करण्यास मदत करतं ज्यामुळे आपल्याला कोणत्याही व्यत्ययाशिवाय आराम करता येतो जेव्हा व्हॅसोप्रेसी पातळी कमी होते तेव्हा मूत्रपिंड रात्रीच्या वेळीही त्यास वेगाने द्रवपदार्थ गाळत राहतात परिणामी जास्त मूत्र तयार होते आणि मूत्राशय लवकर भरते ज्यामुळे शरीर खऱ्या अर्थानं जागं होण्यापूर्वीच तुमची झोप मोडते यासोबतच मूत्रपिंड स्वतःच थोडं कमी कार्यक्षम होतात हा कोणताही रोग नाही शरीर कालांतराने नैसर्गिकरित्या जुळवून घेण्याचा हा एक साधा मार्ग आहे गाळण्याची प्रक्रिया हळू होते आणि द्रवांचे संतुलन साधण्यासाठी जास्त वेळ लागतो याचा अर्थ असा की जरी तुम्ही पूर्वीसारखेच पाणी पित असाल तरी तुमचं शरीर ते पूर्वीसारखंच हळूवार गतीने प्रक्रिया करू शकत नाही आता आणखी एक गोष्ट विचारात घेऊया मूत्राशय अधिक संवेदनशील होतं तुमच्या तरुणपणी मूत्राशय तीव्र इच्छा जाणवण्यापूर्वी चारशे ते पाचशे मिलीलीटर मूत्र साठवू शकत होतं पण साठ वर्षानंतर सुमारे दीडशे मिलीलीटर म्हणजे जवळजवळ अर्धा ग्लास जमा झाल्यावरही ते सिग्नल पाठवू शकतं आणि एकदा तो सिग्नल तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचला की मन शांत राहू शकत नाही मी तुम्हाला एक मोहनजीबद्दल सांगते अनेक वर्षांपासून त्यांना वाटत होतं की रात्री दोनदा जाणं येणं जाग येणं हे त्यांच्या वाढत्या वयामुळे आहे त्यांनी पाणी पिणं कमी केलं झोपेच्या गोळ्या घेतल्या पण काहीही फरक पडला नाही जेव्हा त्यांना अखेर कळलं की त्यांच्या मूत्राशयाच्या नसा फक्त अधिक संवेदनशील झाल्या आहेत खराब झालेल्या नाही तेव्हा त्यांना खूप दिलासा मिळाला आणि फक्त काही बदल पाणी पिण्याच्या वेळेमध्ये आणि झोपण्याच्या स्थितीमध्ये केल्यावर त्यांना पुन्हा शांत झोप येऊ लागली म्हणून प्रिय मंडळी हे फक्त वय नाही आपलं शरीर आपल्याशी नवीन मार्गांनी बोलण्याचा हा एक मार्ग आहे आणि अनेकदा आपण ऐकले की उपचार हळूहळू भीतीशिवाय सुरू होऊ शकतात आता पाहूया पाणी पिण्याची चुकीची वेळ कुठली आपल्या भारतातील अनेक घरांमध्ये ज्येष्ठ नागरिक भरपूर पाणी पिणं नेहमीच एक निरोगी सवय मानतात आणि हो पाणी हे जीवन आहेच पण आपण ते कधी पितो विशेषतः साठ वर्षानंतर यावर आपल्या रात्री किती शांत असतील हे अवलंबून असतं तुम्ही योग्य प्रमाणामध्ये पाणी पित असाल जर तुम्ही ते चुकीच्या वेळी पित असाल तर तुमचे मूत्राशय तुम्हाला शांतपणे झोपू देणार नाही सर्वात सामान्य चुकांपैकी एक म्हणजे संध्याकाळी सहा किंवा सात नंतर मोठ्या प्रमाणात पाणी पिणं यावेळी मूत्रपिंड नैसर्गिकरित्या विश्रांतीसाठी हळूहळू तयार होत -हल� असतं पण नेमकं जेव्हा तुम्ही संध्याकाळी तुमच्या शरीरामध्ये जास्त द्रव भरतात तेव्हा तुमच्या मूत्रपिंडांना रात्रभर जास्त काम करण्यास भाग पाडलं जातं तुमचं शरीर झोपू इच्छित असतानाही ते गाळणं आणि मूत्राशयामध्ये मूत्र ढकलणं सुरू होतं म्हणूनच जे ज्येष्ठ रात्रीच्या जेवणासोबत किंवा नंतर एक एक किंवा मग दोन ग्लास पाणी पितात त्यांना अनेकदा रात्री एक दोन वेळा किंवा अगदी दोन तीन वेळा तरी उठावं लागतं अनेकदा रात्री एक किंवा तीन वाजता अशी तीव्र इच्छा होते जी दुर्लक्ष करणं आवश्यक वाटतं अशक्य वाटतं मग संध्याकाळी उशिरा चहा असेल दूध असेल किंवा सूप पिण्याची सवय असते अनेकांसाठी हा एक आरामदायी क्षण असतो झोपण्यापूर्वी एक गरम कप मसाला चहा किंवा मग हलके डाळ सूप पण आपण हो हे विसरतो की हे सर्व पदार्थ आहेत आलेयुक्त चहा हळदीचं दूध किंवा मग पातळ वरण असो हे सर्व तुमच्या एकूण पदार्थांच्या सेवनामध्ये समाविष्ट होतात आणि सूर्यास्तानंतर सेवन केल्यास हे हळूहळू मूत्राशयामध्ये जमा होतात परिणाम समान असतो झोप मोडणे सकाळी थकवा जाणवणे आणि कधी कधी खराब विश्रांतीमुळे पायांमध्ये वेदना किंवा मग डोके सुन्न झाल्यासारखं वाटणं आणखी एक नकळत सवय म्हणजे झोपण्यापूर्वी फक्त खात्रीसाठी बाथरूमला जाणं हे तार्किक आणि जबाबदार वाटतं पण जेव्हा तुम्ही मूत्राशय भरलेलं नसतानाही ते रिकाम करायला भाग पाडता तेव्हा आतील नसांना चुकीचा संदेश मिळायला लागतो ला ला कालांतराने तुमचे मूत्राशय फक्त एक तृतीयांश भरलेले असतानाही ते भरलेले असल्याचं तुम्हाला जाणवू लागतं याला मूत्राशयाचे अति प्रशिक्षण म्हणतात ज्यामुळे खोट्या इच्छा निर्माण होतात ज्यामुळे रात्री तुम्ही जा तुम्हाला जाग येते जरी आज जास्त मूत्र नसले तरी सुद्धा आता आणखी एक महत्वाचा पण अनेकदा दुर्लक्ष केलेल्या मुद्द्याबद्दल आपण बोलूया दिवसभरात पाणी समान रीतीने न विभागणं काही ज्येष्ठ सकाळी आणि दुपारी थोडं पाणी पितात आणि नंतर संध्याकाळी जास्त पाणी पितात यामुळे चुकीच्या वेळी मूत्रपिंडावर ताण येतो आदर्शपणे तुमच्या पाण्याचा बहुतेक भाग सूर्योदय आणि संध्याकाळी चार वाजेपर्यंत सेवन केला पाहिजे त्यानंतर हळूहळू सेवन कमी करा आणि शरीराला विश्रांतीसाठी तयार होऊ द्या शेवटी पाण्याचे तापमान देखील महत्वाचे आहे फ्रीजमधून खूप थंड पाणी पिणं विशेषतः संध्याकाळी मूत्राशयाच्या आतल्या आवरणाला त्रास देऊ शकतं यामुळे नसा अधिक संवेदनशील होतात विशेषतः वृद्ध व्यक्तींमध्ये ज्यांची पचनशक्ती आधीच मंद असते कोमट किंवा सामान्य तापमानाचे पाणी पोट आणि मूत्राशयासाठी खूप सौम्य असतं विशेषतः सूर्यास्तानंतर मी तुम्हाला नाशिकच्या सुशिला मावशींची गोष्ट सांगते त्या बहात्तर वर्षांच्या आहेत आणि जवळजवळ दोन वर्षांपासून त्यांना न लागण्याचा त्रास होतो दर रात्री सुमारे अडीच वाजता त्या बाथरूमला जाण्यासाठी उठत असत जरी त्यांनी कमी पाणी प्यायलं तरी सुद्धा त्यांना वाटले की हे फक्त वयामुळे आहे पण मग त्यांनी मला सांगितलं की मी नेहमी रात्री नऊ वाजता आलेयुक्त चहा पिते मला त्यामुळे शांत वाटतं मी त्यांना हळुवारसपणे समजावून सांगितलं की आले उपयुक्त असलं तरी इतक्या उशिरा चहा घेतल्याने झोपण्यापूर्वी शरीरात रव पदार्थ वाढतो म्हणून त्यांनी एक बदल केला त्यांनी त्यांचा चहा संध्याकाळी सहा वाजता घेतला आणि झोपण्यापूर्वी फक्त दोन घोट कोमट पाणी प्यायला एकाच आठवड्यात त्यांना फक्त पाच ते ता सहा तास सलग झोप येऊ लागली त्यांच्या डोळ्यांमध्ये पुन्हा चमक आली आणि त्या म्हणाल्या पाणी असं वागू शकतं हे मला कधीच माहीत नव्हतं प्रियम मित्र आणि मैत्रिणींनो या लहान चुका तुमची चूक नाहीत वय वाढल्यावरती आपल्या सवयी कशा जुळवून घ्यायच्या हे कोणीही आपल्याला शिकवत नाही पण आता तुम्हाला माहीत आहे तर तुम्ही तुमच्या रात्री हळूहळू शहानपणाने एका वेळी एका ग्लासने परत मिळवू शकता पुढे पाहूया पाणी पिण्याची योग्य वेळ आणि प्रमाण भारतातील अनेक घरांमध्ये ज्येष्ठ त्यांच्या दिवसाची सुरुवात गरम चहाच्या कपाने करतात पण अनेकदा सकाळी पुरेसं पाणी प्यायला विसरतात मग संध्याकाळ ज जशी जवळ येते त्यांना अचानक आठवतं आणि संध्याकाळी सहा नंतर दोन किंवा तीन ग्लास पाणी पिऊन भरून काढण्याचा प्रयत्न करतात आणि नकळतपणे ते स्वतःला रात्रीची तुटलेली झोप थकलेले डोळे आणि बैच विचारांसाठी तयार करतात पण जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही पाणी कधी पिता हे किती पाणी पिता इत या इतकंच महत्त्वाचं असू शकतं तर आपण जसजसं मोठे होतो तस तसं आपलं मूत्रपिंड आणि मूत्राशय वेळेनुसार अधिक संवेदनशील होतात दिवसाच्या वेळी शरीर सक्रिय असतं चयापचय जलद असतं हृदय अधिक ऊर्जेनं रक्तपंप करतं आणि मूत्रपिंड द्रवपदार्थ अधिक चांगल्या प्रकारे गाळू आणि संतुलित करू शकतात म्हणूनच जगभरातील मूत्ररोग तज्ज्ञ ज्यात भारतातील अनेक आदरणीय डॉक्टरांचा समावेश आहे ते सुचवतात की ज्येष्ठांनी त्यांचे बहुतेक पाणी सकाळी सा सहा ते संध्याकाळी चार या वेळेत प्यावं ही वेळ तुमच्या शरीराला द्रवपदार्थ हळुवारपणे प्रक्रिया करण्यासाठी पुरेसा वेळ देते ज्यामुळे सूर्यास्तापूर्वी तुमचं मूत्राशय पूर्णपणे रिकामं होतं हे सूज कमी करण्यास पचनास मदत करते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे शरीर झोपेची तयारी करत असतानाही मूत्राशयाला शांत ठेवतं आदर्शपणे तुम्ही सकाळी हळूहळू पाणी प्यावं नाश्त्याच्या आसपास दुपारच्या जेवणापूर्वी आणि दुपारच्या जेवणासोबत थोडं जास्त प्रमाणात पण एकदा घड्याळ संध्याकाळचे पाच वाजले की पाणी पिण्याचं प्रमाण कमी करण्याची वेळ येते याचा अर्थ असा नाही की तुम्ही संध्याकाळी पूर्णपणे पाणी पिणे टाळलं पाहिजे ते निरोगी असणार नाही त्याऐवजी झोपण्यापूर्वी बंद करण्यासारखा विचार करा संध्याकाळी पाच ते सात या वेळेत हळूहळू कमी करत जा फक्त तहान लागल्यास छोटे घोट घ्या आणि रात्री साडेसात नंतर डॉक्टरांनी अन्यथा सल्ला दिला नसल्यास दीडशे मिलीलीटरपेक्षा जास्त पाणी पिणे टाळा जवळपास एक छोटा स्टीलचा ग्लास आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की जर मी रात्री औषधे घेत असले असेल तर काय अनेक ज्येष्ठांना रक्तदाब मधुमेह किंवा सांधेदुखीसाठी गोळ्या दिल्या जातात आणि हो यासाठी पाणी लागतेच अशा परिस्थितीमध्ये सर्वोत्तम उपाय म्हणजे काही घोट पाण्यासोबत औषध घेणं सहज गिरण्यासाठी पुरेसं पण आवश्यकतेपेक्षा जास्त नाही आणि जर तुम्हाला तुमच्या औषधामुळे तहान लागत असेल तर एकाच वेळी पूर्ण ग्लास घेण्याऐवजी दर काही मिनिटांनी एक चमचा सामान्य तापमानाचे पाणी पिण्याचा प्रयत्न करा अनेक ज्येष्ठांमध्ये आणखी एक सवय असते ती म्हणजे झोपण्यापूर्वी फक्त खात्रीसाठी पाणी पिणं तुम्ही विचार करता थोडं पाणी पिऊन घेतो म्हणजे रात्री तहान लागणार नाही पण ही सवय जरी चांगल्या हेतूने असली तरी अनेकदा रात्री दोन वाजता तुमची झोप मोडण्याचं कारण ठरते त्याऐवजी काहीतरी वेगळं करून बघा झोपण्यापूर्वी पाच मिनटं शांत बसा एक हात छातीवर आणि दुसरा हात पोटावर ठेवा नाकातून खोल हळू श्वास घ्या तोंडातून बाहेर सोडा यामुळे तुमची मज्जासंस्था शांत होते आणि मूत्राशयतून येणारे खोटे सिग्नल कमी होतात तुम्ही पोटाच्या खालच्या भागाला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने हळूवारपणे मालिश देखील करू शकता ज्यामुळे पोटाचा भाग शांत होईल मी तुम्हाला नागपूरच्या रमेश काकांची गोष्ट सांगते ते सत्तर वर्षांचे आहे ते रात्री सात ते नऊ यावेळेत जवळजवळ एक लिटर पाणी प्यायचे त्यांना वाटायचं की यामुळे त्यांचं शरीर साफ होईल आणि रात्रभर डिटॉक्स करण्यास मदत होईल पण त्यांना याची किंमत तीन वेळा रात्री बाथरूमला जावं लागून सकाळी जड आणि मंद वाटून चुकवावी लागली जेव्हा त्यांनी आपली दिनचर्या बदलली त्यांच्या एकूण पाण्याचा सत्तर टक्के भाग दुपारी तीन पूर्वी पिऊन घेतला आणि रात्रीचे सेवन रात्री साडे दहा वाजता फक्त एक लहान ग्लास पर्यंत मर्यादित केले तेव्हा त्यांना आश्चर्यकारक फरक जाणवला दोन आठवड्यानंतर त्यांना रात्री फक्त एकदा जाग येत होती आणि एका महिन्यात ते रात्री दहा ते सकाळी पाच वाजेपर्यंत कोणत्याही व्यत्ययाशिवाय झोपत होते आदरणीय मंडळींनो उपाय कमी पिण्या पिण्यात नाही तो लवकर पिण्यामध्ये आहे तुमच्या शरीराला योग्य वेळ देऊन तुम्ही तुमच्या अवयवांना शांतपणे आणि योग्य तालात काम करण्याची परवानगी देता आणि यामुळे तुमच्या मनाला अखंड विश्रांतीची देणगी मिळते भारतातील अनेक घरांमध्ये रात्रीचं जेवण हे केवळ एक जेवण नाही दिवसभराचे काम संपल्यानंतर प्रियजनांसोबत घालवलेला हा एक शांत आरामदायी क्षण असतो पण जसजसे आपण मोठे होतो तस तसे आपण संध्याकाळी काय खातो आणि त्याहून महत्वाचं म्हणजे कधी खातो हे आपल्या रात्रीची झोप किती चांगली असेल हे ठरवू शकतं साठ वर्षानंतर शरीर काही विशिष्ट पदार्थांना अधिक संवेदनशील होतं विशेषतः जे आपल्या पचन हायड्रेशन आणि मूत्राशयाच्या कार्यावरती परिणाम करतात उदाहरणार्थ डाळ सूप किंवा मग पातळ वरण किंवा मग आपण जे सूप घेत होते यांसारखे पाणीदार पदार्थ हे हलके आणि पचायला सोपे वाटू शकतात आणि हे आहेतही पण फक्त योग्य वेळी सेवन केल्यास झोपण्यापूर्वी सेवन केल्यास ते द्रवपदार्थांचे छुपे स्रोत म्हणून काम करतात हळूहळू मूत्राशय भरतात तुम्हाला सुरुवातीला ते जाणवत नाही पण झोपल्यानंतर काही तासांमध्ये तुमचे मूत्राशय हळूहळू तुम्हाला इशारा देऊ लागतं मग ते तुम्हाला पूर्णपणे जागे करेपर्यंत आग्रह आणि मग आरामदायक संध्याकाळची पेय आहेत जसं की हर्बल चहा हळदीचं दूध किंवा मग दुधासोबत एक छोटा कप कॉफी हे तुम्हाला काही काळ आराम करण्यास मदत करू शकतात पण त्यांच्यातील पाण्याचे प्रमाण तुमच्या रात्रीच्या द्रव पदार्थांच्या भारतात व पटकन वाढ करते ग्रीन टी किंवा मसाला चहा यांसारखी काही पेय सौम्य मूत्रवर्धक म्हणूनही काम करतात म्हणजे ते तुमच्या मूत्रपिंडांना जास्त मूत्र तयार करण्यास प्रोत्साहित करतात ज्येष्ठांसाठी एक शा... हे एक शांत चक्र बनते तुम्ही शांत वाटण्यासाठी पिता पण शरीर आराम करत असतानाच तुम्हाला जाग येते काही फळे किंवा मग भाज्यांसाठीही काळजीपूर्वक वेळेचं नियोजन आवश्यक आहे कच्ची काकडी टोमॅटोचे तुकडे टरबूज आणि अगदी संत्र्याचा रस निरोगी वाटू शकतो आणि ते आहेतही पण फक्त सूर्यास्तापूर्वी यामध्ये पाणी आणि नैसर्गिक आम्ल भरपूर प्रमाणामध्ये असतं ज्यामुळे वृद्ध व्यक्तींमध्ये मूत्राशयाची संवेदनशीलता वाढते अनेक ज्येष्ठांना यांचं सेवन केल्यानंतर विशेषतः रात्रीच्या जेवणासोबत किंवा संध्याकाळी हलका नाश्ता म्हणून घेतल्यास अचानक लघवीची तीव्र इच्छा जाणवते मी तुम्हाला मी तुम्हाला अहिल्यानगरच्या राजेश दादांबद्दल सांगते ते अडुसष्ट वर्षांचे आहेत आणि त्यांना दररोज रात्री दररोज रात्री टोमॅटो काकडी किंवा मग लिंबाच्या ड्रेसिंगने भरलेले मोठे कच्चे सॅलड खायला आवडायचे त्यांना वाटत होतं की ते योग्य करत आहेत पण दर रात्री त्यांना दोन किंवा तीन वेळा बाथरूमला जाण्यासाठी उठावं लागत असे त्यांनी वाफवलेल्या भाज्या खायला सुरुवात केली आणि त्यांचे सॅलॅड दुपारच्या जेवणामध्ये घेतलं तेव्हाच त्यांना फरक जाणवला एका आठवड्यामध्येच ते कोणत्याही औषधाशिवाय पाणी पिण्याच्या प्रमाणामध्ये कोण ताही बदल न करता सलग सहा तास झोपू लागले फक्त एक साधा बदल आणखी एक छुपा गुन्हेगार म्हणजे खारट पदार्थ रात्री तळलेले पापड लोणची किंवा जास्त मसालेदार भाज्या खाल्ल्याने तहान वाढते तुम्हाला रात्रीच्या जेवणानंतर आणि पुन्हा झोपण्यापूर्वी जास्त पाणी पिण्याची गरज वाटते हे अतिरिक्त द्रव वाढत्या वयाच्या मूत्रपिंडासह आणि संवेदनशील मूत्राशयासह रात्रीच्या वेळी लघवीला जाणे जवळजवळ अपरिहार्य बनवते म्हणून मंडळींनो हे तुमच्या आवडत्या पदार्थांचा त्या करण्याबद्दल नाही हे शरीराच्या बदलत्या तालाचा आदर करण्याबद्दल आहे या वस्तू दिवसा लवकर खाण्यासाठी बदलून आणि रात्री हलके सौम्य जेवण निवडून तुम्ही तुमच्या शरीराला आराम करण्याची परवानगी देता आणि जेव्हा शरीर आराम करतं तेव्हा मनही शांत होतं आणि जेव्हा मन शांत असतं तेव्हा झोप जुन्या मित्राप्रमाणे हळुवारपणे शांतपणे आणि आरोग्यदायी येते कधी कधी शरीराला औषधाची नव्हे तर काळजी आणि संयमाने केलेल्या लहान सवयींच्या बदलांची आवश्यकता असते विशेषतः रात्रीच्या वेळी लघवीला जाण्याच्या बाबतीत भारतातील अनेक ज्येष्ठांना हे काहीतरी वयानुसार स्वीकारायलाच लागणार आहे असं वाटून असहाय्य वाटतं पण सत्य हे आहे की काही सौम्य जीवनशैलीतील बदल शांत दिलासा देऊ शकतात दबावाने नाही तर शरीराच्या नैसर्गिक तालाचा आदर करून आपण अगदी साध्या पद्धतीने साध्या गोष्टींपासून सुरुवात करूया सकाळची हालचाल साठ वर्षांनंतर आपले रक्ताविसरण मंद होतं आणि दिवसा पायांमध्ये द्रव जमा होण्याची प्रवृत्ती असते ही लपलेली सूज अनेकदा दिसत नाही पण रात्री जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा ते द्रव परत हृदय आणि मूत्रपिंडाकडे जाते ज्यामुळे मूत्र उत्पादन वाढते नेमकं तेव्हा जेव्हा शरीराला विश्रांती हवी असते सकाळी उन्हात थोडं चालणं हात चालणं किंवा मग खुर्चीवर बसून हलके पायाचे व्यायाम करणं यामुळे तुमच्या शरीराला हे द्रव लवकर बाहेर काढण्यास मदत होते यामुळे सूर्यास्तानंतर तुमच्या मूत्रपिंडावर कमी भार पडतो आणि तुमची झोप अधिक शांत होते मग तुम्ही कसे झोपता हे महत्वाचं आहे भारतातील अनेक ज्येष्ठ उषा किंवा जड गाद्या वापरून पाठीवर झोपतात पण डॉक्टर असं सुचवतात की डाव्या कुशीवर डोक्याखाली एक मऊ उशी आणि गुडघ्यांमध्ये दुसरी उशी घेऊन झोपल्यास मूत्राशयातील दाब कमी होऊ शकतो ही स्थिती पचन आणि रक्तप्रवाह देखील सुधारते ज्यामुळे तुमच्या अवयवांना मेंदूला खोटे सिग्नल न पाठवता आराम करण्यास मदत होते हा एक छोटासा बदल आहे पण अनेकांना एका आठवड्यातच मोठा फरक जाणवला आहे आता आपण रात्रीचे कपडे आणि खोलीच्या तापमानाबद्दल बोलूया आपले ज्येष्ठ नागरिक उपदारपणा म्हणजे सुरक्षितता या विश्वासाने वाढ आहेत पण आजच्या हवामानामध्ये विशेषतः दमट महिन्यांमध्ये जाड रात्रीचे कपडे घालणं किंवा जड ब्लँकेट मध्ये गुंडाळणं यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढू शकते घाम येणं तहान लागणं आणि मूत्रपिंडाच्या कार्यामध्ये वाढ होत असते त्याऐवजी हलके सुती कपडे घालून झोपा आणि खोली हवेशीर ठेवा कदाचित फक्त एक पंखा आणि एक पातळ चादर तुमचं शरीर शांत राहील आणि मूत्राशय सुद्धा शांत राहील आणि जर तुम्हाला मध्यरात्री जाग आलीस तर सवयीनुसार बाथरूमकडे धावू नका एका क्षणासाठी थांबा स्वतःला हळूवारपणे विचारा मला खरंच पूर्ण भरल्यासारखं वाटतंय का जर नाही उत्तर असेल तर शांत राहा पाच खोल श्वास घ्या आपलं पोटा पोटाला आराम द्या ही सराव तुमच्या मूत्राशयाला खोटे अलार्म न पाठवण्यास शिकवतो तुमच्या शरीरातील नसांना आठवेल की प्रत्येक सिग्नलचा अर्थ तातडीची गरज नाही मी तुम्हाला कोचिनच्या शांतमी आजीबद्दल सांगते त्या चौऱ्याहत्तर वर्षांच्या आहेत आणि त्यांना दररोज रात्री दोनदा जाग येत असते जरी त्यांचं मूत्राशय जवळजवळ रिकामं असलं हो, तरी पण एकदा त्यांनी कुशीवर झोपायला हो सुरुवात केली सुती कपडे घातले आणि खोल सराव केला तेव्हा त्यांनी झोप सुधारली त्या म्हणाल्या की माझं शरीर पुन्हा माझे मित्र झाल्यासारखं मला वाटत आहे म्हणून मंडळींनो चांगली झोप ही आयुष्यराम्याची गोष्ट नाही हा एक हक्क आहे जो तुमच्या शरीराला अजूनही आठवतो तुम्हाला तुमच्या वयाशी लढण्याची गरज नाही तुम्हाला फक्त हळूवारपणे ऐकण्याची आणि जुळवून घेण्याची गरज आहे आणि जेव्हा तुम्ही असं कराल तेव्हा शरीर अनेकदा अखंड आरोग्यदायी विश्रांतीच्या स्वरूपामध्ये शांतपणे धन्यवाद देतं आता पाहूया काही सामान्य गैरसमज आणि सत्य आपण अनेक गोष्टी आपल्या ज्येष्ठांकडून शेजाऱ्यांकडून किंवा मग चांगल्या हेतू असलेल्या नातेवाईकांकडून ऐकून मोठे होतो आणि कालांतराने यापैकी काही कल्पना आपल्यामध्ये सत्य म्हणून खोलवर रुजतात पण रात्रीच्या वेळी लघवीला जाण्याच्या बाबतीत काही सामान्य समजुती नकलतपणे चांगल्यापेक्षा जास्त नुकसान करू शकतात आज आपण यापैकी काही गैरसमज हळूवारपणे दूर करूया भीतीपोटी नाही तर ज्ञान आणि काळजीने अनेक ज्येष्ठ नागरिकांना पहिली समजूत अशी आहे जर मी दिवसा कमी पाणी प्यालो तर मला रात्री जाग येणार नाही सुरुवातीला हे तार्किक वाटतं ता, पण शरीरामध्ये काहीतरी खूप वेगळं घडतं जेव्हा तुम्ही दिवसा पुरेसं पाणी पित नाही तेव्हा तुमच्या शरीरामध्ये सौम्य निर्जलीकरण होतं संध्याकाळपर्यंत तुमचं रक्त घट्ट होतं आणि तुमच्या मूत्रपिंडांना जास्त काम करण्यास भाग पाडलं जातं ज्यामुळे तुम्ही झोपल्यावरच मूत्राचा एक जोरदार प्रवाह बाहेर पडतो खरं तर दिवसाच्या पहिल्या अर्ध्या भागामध्ये विशेषतः सकाळी सहा ते दुपारी तीन या वेळेत पाणी प्यायल्याने रात्रीची लघवी कमी होते वाढवत नाही दुसरा गैरसमज असा आहे की माझी रात्रीची लघवी फक्त माझ्या प्रोस्टेटमुळे होते प्रोस्टेटचे आरोग्य म्हण महत्त्वाचे असले तरी विशेषतः वृद्ध पुरुषांसाठी हे एकमेव कारण नाही स्त्रियांनाही या समस्येचा सामना करावा लागतो सत्य हे आहे की संवेदनशील मूत्राशय झोपेच्या पद्धतीतील बदल उशिरा जेवणं आणि द्रवपदार्थ पिण्याची वेळ हे सर्व समान प्रमाणामध्ये योगदान देतात फक्त प्रोस्टेटला दोष दिल्याने इतर साध्या जीवनशैलीतील सुधारणांना विलंब होऊ शकतो ज्यामुळे आराम मिळू शकतो आणखी एक सामान्य सवय जी आपण अनेकदा पाहतो ती म्हणजे झोपण्यापूर्वी फक्त खात्रीसाठी बाथरूमला जाणं जरी तुम्हाला खऱ्या अर्थाने गरज नसली तरीसुद्धा कालांतराने हे तुमच्या मूत्राशयाला खोटे सिग्नल पाठवण्यासाठी प्रशिक्षित करतं तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये लघवीसाठी जाग येऊ लागते जी पूर्वी कधीच लक्षात आली नसती एक चांगला उपाय म्हणजे तुमच्या शरीरावर विश्वास ठेवणं आणि गरज असेल तेव्हाच जाणं आणि शेवटी रात्री नऊ वाजता कोमट पाणी पिण्याची जुनी प्रथा आहे ज्यावर विश्वास आहे की हे यकृत थंड करतं किंवा पचनास मदत करतं पण हे रात्रीचे द्रव पदार्थ जरी कोमट आणि आरामदायक असले तरीसुद्धा अजूनही मूत्राशयाचा भार वाढवतात जर तुम्हाला गरम पेये आवडत असतील तर ती लवकर सुमारे संध्याकाळी सहा किंवा साड़े साडेसहापर्यंत घ्यायला सुरुवात करा यामुळे तुमच्या शरीराला फायदा मिळेल आणि नंतर तुमची झोप मोडणार नाही म्हणून मंडळींना ज्ञानाचा अर्थ जुने मार्ग नाकारणे असं नाही याचा अर्थ त्यांना जागरूकतेने जुळवून घेणं आहे तुमचं शरीर अजूनही तुमचं ऐकतं तुम्ही त्याला जितके हळूवारपणे मार्गदर्शन कराल तितकी जास्त शांतता ते परत देईल कधी कधी मोठे औषध किंवा गुंतागुंतीचा आहार आरोग्यासाठी कारणीभूत नसतो योग्य वेळी केलेला एक छोटासा शांत बदल पुरेसा असतो आणि शांत झोपेच्या बाबतीत आपण करू शकणाऱ्या सर्वात सोप्या बदलांपैकी एक बदल म्हणजे पाणी पिण्याची वेळ तुम्ही काय पिता हे नाही तर तुम्ही क ते कधी पिता हे खूप लहान वाटू शकतं पण भारतातील अनेक ज्येष्ठांसाठी या एका सवयीने सर्व काही बदललेलं आहे मी तुम्हाला कोल्हापूरच्या लक्ष्मी मावशींबद्दल सांगते एक मोहक सत्तर वर्षांच्या स्त्री त्यांना दररोज रात्री तीनदा जाग येत असे नेहमी त्याच वेळेस त्यांना थकवा बैचनी वाटत होती आणि त्यांची झोप इतकी कमी का झाली हे त्यांना कळत नव्हतं त्यांना वाटलं की हे फक्त वय आहे पण मग त्यांनी सकाळी बहुतेक पाणी प्यायला सुरुवात केली आणि संध्याकाळी साडेसहा नंतर पाणी पिणं थांबवलं एक आठवड्यातच त्या सलग सात आठ तास झोपू लागल्या त्या हसल्या आणि म्हणाल्या माझं शरीर अजूनही इतकं ताजतवानं वाटू शकतं हे मला खरंच माहीत नव्हतं आणि हाच संदेश आपल्या सर्वांनासुद्धा त्या देतात तुमच्या शरीराने तुमच्यावरती हार मानलेली नाही त्याला अजूनही आराम कसा करायचा बरं कसं व्हायचं आणि संतुलन कसं मिळवायचं हे आठवतं कधी त्याला फक्त तुमचा आधार लागतो जो हळूवारपणे संयमाने आणि प्रेमाने दिला जातो तो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्याकडून कोणती नवीन गोष्ट समजली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये ऐकायला नक्की आव आवडेल आणि त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला तेसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या कोणत्या नवीन बदल जे आहे ते केलेले आहेत ते सुद्धा सांगा आणि व्हिडिओ इतरांसोबत शेअर देखील करा चॅनलवर नवीन असाल अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब देखील करा धन्यवाद